नमस्कार. अगदी सिंपल आणि सोप्या भाषेमध्ये उन्हाळा आलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना कळत नाही आहे की चेहरा हा नेहमी फ्रेश कसा दिसायला हवा, नेहमी हायड्रेट कसा दिसायला हवा, सोपे आणि घरगुती उपाय आणि प्रोडक्ट काय काय वापरू शकतो. सर्वप्रथम तर उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त मेन प्रॉब्लेम असतो तो म्हणजे डी टॅनचा. टॅनिंग खूप जास्त होत असते. अगदी सोपा उपाय आहे याच्यावर, जो आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा लिहिलेला आहे. चंदन पावडर आणि गुलाबजल एकत्र करायचं आणि चेहऱ्याला लावायचं. माहीत नाही, पण बरेच वर्षांपासून ही गोष्ट बरेच जणांनी सोडून दिलेली करणं. पूर्वी या गोष्टीला थोडीफार मान्यता होती. आजकाल लोकांना डायरेक्टच रेडीमेड प्रोडक्ट हवेत. चंदन पावडर आणि गुलाबजल चेहऱ्याला लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग जातात, चेहरा फ्रेश दिसतो, रंग अगदी छान खुलून निघतो आणि स्किन प्लेन होते. चंदन हे सौंदर्याचं अगदी सुंदर असं एक प्रसाधन बनवलेलं आहे, एक प्रोडक्ट बनवलेलं आहे, ज्याचा सगळ्यांनी वापर करायला हवा. बस चंदन हे ओरिजिनल वापरायचं. ओरिजिनल चंदन पावडर मार्केटमधून घेण्याचा प्रयत्न करा. अगदी फक्त 150 रुपयामध्ये चंदन पावडर येत असते. मी ऑनलाईनच चंदन पावडर मागवत असते, जी 150 रुपयात येते. तुम्हालाही हवी असेल तर तुम्ही मला मॅसेज करा, मी तुम्हाला लिंक नक्की पाठवेल जिथून मी ऑनलाईन मागवते तिथून. गुलाबजल आणि चंदन पावडर मिक्स करायचं आणि ते चेहऱ्याला 2 ते 3 दिवसातून लावायचं. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला डिटॅनचा त्रास होणार नाही, चेहऱ्यावर बिलकुल पिंपल्स येणार नाही, चेहरा कोमजलेला आणि थकलेला दिसणार नाही, तुमचा चेहरा हा नेहमी फ्रेश दिसत राहणार. म्हणून चंदन पावडर वापरायची. याबरोबर दुसरं आपण काय करू शकतो, डिटॉक्स वॉटर पिणं. डिटॉक्स वॉटर म्हणजे काय, एका काचेच्या ग्लासामध्ये पाणी टाकायचं, ज्याच्यामध्ये थोडेसे पुदिन्याचे पानं असतील तर पुदिन्याचे पानं टाकायचे किंवा तुळशीचे पानंसुद्धा चालतात. एवढंसे छोटेसे लिंबाचा तुकडा किंवा लिंबाचा साल असेल ते सुद्धा चालतंय, ते टाकून द्यायचं. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते पाणी झाकून ठेवायचं आणि ते पाणी एका तासानंतर प्यायचं, ज्याला डिटॉक्स वॉटर असं म्हटलं जाते. याच्यामुळे शरीर आतून स्वच्छ होते आणि जेवढं तुमचं शरीर आतून स्वच्छ होते तितका तुमचा चेहऱ्याचा रंग जो आहे तो आणखीन खुलून दिसतो आणि गोरापान दिसतो. मार्केटमध्ये प्रोडक्ट कुठले उपलब्ध आहे ते बघूया. फेस शीट्स मिळत असतात. सध्या मार्केटमध्ये 100 रुपयाला 3 फेस शीट मिळतात, अगदी सुंदर आहेत. हे बघा, हे असे फेस शीट असतात. याच्यामध्ये एक ओला कपडा असतो आणि त्याच्यामध्ये सिरम टाकलेलं असतं जे तुमच्या चेहऱ्याला हायड्रेट ठेवतं. हे पाऊच असं कापायचं आणि याच्यातला जो कपडा असतो त्याला ऑलरेडी डोळ्या आणि नाकाचा आणि ओठांचा शेप कापून ठेवलेला असतो. ते चेहऱ्यावर असा छान तो कपडा ठेवून द्यायचा. ते सिरम तुमच्या चेहऱ्यावर छान काम करते, तुमच्या चेहऱ्यामध्ये सगळी हीट काढते आणि तुमच्या चेहऱ्याला असं छान गोरेपणा देते, छान उजळपणा देते आणि तुमचा चेहरा हा अतिशय सुंदर दिसायला लागतो. तर तुम्ही असे फेस शीट जे आहे ते आणू शकता. जर तुमच्या घरचं लग्न असेल तर तुम्ही हे फेस शीट नक्की वापरा. मेकअप करण्याच्या आधी फेस शीट वापरला तर मेकअप हा अप्रतिम दिसतो आणि असंही तुम्हाला पटकन घाईमध्ये कुठेही जायचं असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर हे फेस शीट ठेवा तर तुमचा चेहरा हा अतिशय सुंदर दिसणार आहे. चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येतो फक्त 10 मिनिटांमध्ये.
याच्यावर एक घरगुती उपाय पण आहे माझ्याकडे, जो मी जास्त करून फॉलो करते. एका बाउलमध्ये पाणी घ्या, ज्याच्यामध्ये पांढरा शुभ्र कॉटनचा कपडा टाकून द्यायचा आणि तो बाउल फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि 1 ते 1.5 तासानंतर तो बाउल फ्रीजमधून काढायचा, तो कपडा घ्यायचा, थोडासा फक्त पिळायचा आणि तो कपडा तुम्ही चेहऱ्यावर ठेवून द्यायचा आहे. आणि 10 मिनिटांनंतर तो कपडा चेहऱ्यावरनं काढला तर तुमचा चेहरा अतिशय फ्रेश झालेला राहील, चेहऱ्यातली हीट निघालेली राहील आणि ह्या प्रक्रियेमुळे तुमच्या डोळ्याखालचे डार्क सर्कल्स पूर्णतः नाहीसे होतात. तुमचे डोळे अगदी सुंदर दिसतात आणि तुमचा चेहरासुद्धा खूप चांगला फ्रेश दिसत असतो. याचबरोबर मार्केटमध्ये बरेचसे टोनर आहेत जे उन्हाळ्यामध्ये वापरायला हवे. टोनरचा वापर हा उन्हाळ्यामध्ये खूप चांगला असतो. टोनर म्हणून तुम्ही गुलाबजलचा पण वापर करू शकताय. छान गुलाबजलसुद्धा मिळते 52 रुपयामध्ये. ऑनलाईन गुलाबजल तुमच्या घरपोच येते, जे की ओरिजिनल असते, किंवा तुम्हाला जर मिळत असेल तर तुम्ही मार्केटमध्ये परचेस करू शकताय, जो तुम्हाला आवडत असेल ते, पण ओरिजिनल घेण्याचा प्रयत्न करा. गुलाबजलचा स्प्रे किंवा VLCCचं टोनरसुद्धा खूप चांगलं आहे उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला लावायला. टोनर हे तुमच्या चेहऱ्याचा टोन कायम ठेवते. टोन कायम ठेवणं म्हणजे काय, तुम्ही जर गोरे असाल तर त्याला काळं न पडू देण्याचं काम टोनर करते, म्हणून त्याला टोनर म्हटलं जातं. उन्हाळ्यामध्ये टोनरचा वापर जास्त करा, कारण की उन्हाळ्यामध्ये स्किन जी आहे ती खूप लवकर काळवंडली जाते आणि चेहऱ्याची टॅनिंग ही खूप जास्त प्रमाणामध्ये दिसून येत असते. सोप्या सोप्या गोष्टी असतात ज्या आपण उन्हाळ्यामध्ये करू शकता, जसं बर्फ चेहऱ्याला लावणं. एका कॉटनच्या कपड्यामध्ये बर्फ टाका आणि ते असं चेहऱ्याला छान डॅब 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 करा. यामुळे तुमचा चेहरा टवटवीत होईल, तुमच्या चेहऱ्याचे फॅट्स कमी होतील, तुमच्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्स जे आहेत ना ते ओपन पोर्स पण कमी होतील आणि तुमच्या चेहऱ्याला एक छान लुक येईल. आपण म्हणतो ना अँटी एजिंग, म्हणजे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या न पडण्याचं काम बर्फ करत असतो. तर तुम्ही ते सुद्धा नक्की आणि नक्की ट्राय करू शकतात. अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या ह्या पेजला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या पण चेहऱ्यावर खूप जास्त डार्क सर्कल्स किंवा वांगाचे डाग आहे किंवा सुरकुत्या पडल्या आहे किंवा चेहरा निस्तेज दिसत आहे, तर मार्केटमध्ये कुठले प्रोडक्ट याच्यावर उपलब्ध आहे, कोणत्या क्रीम उपलब्ध आहे आणि घरगुती उपाय काय करू शकतो. तुम्हालाही माझं दुपारचं 3चं सेशन बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, ऑनलाईन बुकिंगचा क्लास करायला अजिबात विसरू नका, ज्याची फी फक्त आणि फक्त 49 रुपये आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला रेल्वेचं तिकीट बुकिंग कसं करायचं, बसचं तिकीट बुकिंग कसं करायचं आहे मोबाईलवरून, यात्रेला जाताना वगैरे तुम्ही हॉटेल बुकिंग कसे करू शकतायत, घर बसल्या औषधी कशी मागवायची, ट्रेनमध्ये असताना मेडिकल इमर्जन्सी आली तर औषधी कशी मागवायची, याचा हा कोर्स असणार आहे. फी फक्त 49 रुपये आहे. प्रॅक्टिकली तुम्हाला शिकवलं जाणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.